थोडं प्या, प्या थोडं. हा, कशाला आलाय पंढरपूरला तुम्ही? धर लागते का? हॅलो, पंढरपूर ॲक्सिस बँकेसमोर बोलतोय. अर्जंटमध्ये ॲम्ब्युलन्स पाठवा. हॅलो, अर्जंटमध्ये ॲम्ब्युलन्स पाठवा, लगे लगेच पाठवा, लगेच. ओके ओके, ठीक. ॲम्ब्युलन्स यायला लागले आता. आजीची आपण डायरेक्ट माहिती घेऊया. बस, नीट उठू नका आजी, सरळ बसा.
मला इकडे बसवा.
बस दोन मिनिट. आजी, नाव काय तुमचं?
यशोदा.
डोका सरळ करा. नाव काय?
यशोदा.
यशोदा. पूर्ण नाव सांगा. आडनाव काय? आडनाव सांगा. आडनाव आडनाव काय तुमचं? हा, आडनाव सांगा. गाव कुठलं गाव? करकंब. बरं, इथं कसं काय आलाय पंढरपूरला तुम्ही? हा, पंढरपूरला कशाला आलाय? करकंबला कोण आहे करकंबला? मग काय करकंबला काय करायचं तुम्हाला? तर मित्रांनो, हे करकंब गाव सांगते ती. तर काय करा, बरं पाठव, थांबा. आता सध्या तर त्यांची तब्येत डाऊन आहे, त्यांना उठता येत नाही, नाही उठले तर चक्कर येते त्यांना. तर आपण सगळ्यात आधी त्यांना काय करतोय, ॲम्ब्युलन्स बोलवली, हॉस्पिटलला पाठवतोय. पण हे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेऊपर्यंत करकंबपर्यंत मी माहिती घेतोय. पण व्हिडिओच्या माध्यमातून मी व्हिडिओ लगेच शेअर करतोय. व्हिडिओच्या माध्यमातून करकंबमध्ये जर त्या आजींना कोण ओळखत असेल तर त्या आजींच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. आणि सध्या हॉस्पिटलमध्ये सध्या आपण त्यांना लगेच पाठवतोय. तर पुढची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमधनंच देणार आहे, पण हॉस्पिटलमध्ये पाठवणं गरजेचं आहे बरं का. दवाखान्यात जाऊ. काय त्रास होतोय? त्रास काय होतोय त्रास?
ठीक आहे.
हा, पाणी देऊ का? पाणी घ्या,
पाहिजे का?
थोडं प्या, थोडं थोडं प्या, प्या थोडं. हा, कशाला आलाय पंढरपूरला तुम्ही?
आता काय करू बाबा?
देऊ का थोडं अजून? थोडं देऊ पाणी अजून? हो बरं. हा, गाडी येते, जाऊ दवाखान्यात. हा, येते ना, बसता नीट बसा.
हळूहळू गर्दी करून
राम.
हा, आता बस चालू आहे. बेवार
नाव सांगते.
हा, पण तिथं कोण नाही म्हणते, मूलबाळ नाही मावला तिथं. होय, पण कोण नाही म्हणते तिथं. नाही नाही, त्यांनी करतील बोलवा, त्यांचा फोन तर त्यांनाच बोलव.
बाहेर दे गर्दी कवर करू.
ते किती गेले या अजून थोडा वेळ थांबले असते ना, पुण्याला निकाल बसला असता.
यायला गाडी बोलवा आपण ॲम्ब्युलन्स.
हा.
मित्रांनो, उन्हामुळं त्रास झालाय का काय लक्षात येत नाही, पण त्यांना हॉस्पिटलची सध्या गरज आहे. तर ॲक्सिस बँकेपासून आपल्याला फोन आला होता, आपण तात्काळ येऊन इथं माहिती घेतली आणि आजीला पुढच्या उपचारासाठी ॲम्ब्युलन्समध्ये आपण पाठवतोय. पण त्यांनी करकमची पत्ता सांगते तर नीट लक्षात घ्या, करकमपर्यंत एवढं पाठवा. त्यांच्या घरचे कोण नातेवाईक असतील तर त्यांची लगेच माहिती घेऊ आणि त्यांना ज्या हॉस्पिटलला आपण पाठवतोय त्या हॉस्पिटलमधनं त्यांची काय असेल ते माहिती घेऊन त्या आजीला पुढची काय व्यवस्था आपण करूया.
बाबा.
बर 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 मग त्यांचं यशोदा पवार आडनाव आहे का? बर, घरी जायचं का आजी? घरी जायचं आहे ना?
बाबा,
तर मित्रांनो, बर, यशोदा नाव सांगतात, करकंब गाव सांगतात. तर व्हिडिओ जास्तीत जास्त करकमपर्यंत शेअर करा. त्यांना पुढे आपण हॉस्पिटलसाठी पाठवतोय आणि हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत असताना त्यांचे नातेवाईक आले तर आपल्यासाठी लय मोठी मदत ठरू शकते ती. दोन मिनिटं दोन मिनिटं गाडी त्याची. अक्षय चालता येत नाही.
वॉकर लागलाय.
करकंब गाव सांगते की माहिती घेतली मी त्यांच्या घरी काय होतं ते.
काय झालं? आजारी आहे.
काय करताय आपल्याला ठेवावं लागेल.
गाडी गाडी मागे बेवारस आहे ते का?
गाडी घेऊ का मागं? पाया टाका
देवालाच आहे.
जरा, पाय धरा.
पाहिलं.
साईडला ये, साईड.
हा, बस. हॅलो,
कोण आहे काय ते आजारी ॲम्ब्युलन्स आले हो. दादा संग आलो मी इकडं. धरू दे का?
जरा ये, जरा मध्ये जरा एक मिनिट.
विषय कसा करतो बॉक्स आणताय.
या या, घेऊन या इकडे.
मध्ये उचल जरा, मध्ये उचल नका.
बॉक्स नसता का तिकडे? मी टेकायला आणलं पार्ट आहे, मोकळ्यात नाही.
काठी.
बॉक्स त्यांचा नाही ना?
नाही ना, माणसं बँकेतलं पार्ट आहे.
म्हातारी हजर तू. अरे
हॅलो, कुठले काय माहित
तर मित्रांनो, तात्काळ इथं येऊन माहिती घेतली आणि आजींना लगेच ॲम्ब्युलन्स बोलवून हॉस्पिटलला पाठवले. आणि विषय राहतोय आता महत्वाचा कुठं की ते आजींनी यशोदा नाव सांगितलंय आणि करकंब गाव सांगितलंय. तर तुम्हाला एवढी विनंती करतोय, करकंब या गावापर्यंत व्हिडिओ शेअर करा. मी माझ्या पद्धतीनं माहिती घेऊन शेअर करतोय, पण हा व्हिडिओ मी तात्काळ एडिटिंग करून लगेच ते युट्यूबला अपलोड करतोय आणि ज्या सोशल मीडियावर तिकडे त्या आजींची माहिती देतोय. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आजीच्या घरापर्यंत व्हिडिओ आजीला पाठवायचा प्रयत्न आपला करकंबपर्यंत व्हिडिओ पाठवा. तर पुढची काय प्रोसेस आहे मी तुम्हाला बघतो आणि कळवतो लगेच.
काय?
धर लागते काय काठी इथे काठी.
गेट करा.
अक्षय चप्पल पडली. काय करा सांगा. आजीला घेता डायरेक्ट घेताय हेच घ्या. लय वजन नाही घ्या. थोडा हात घेतला खाली जात नाही. काठी आणली. थांबा थांबा, हे जरा तुमची काठी या बाजूला ठेवतो. पलीकडे जर काजी सारखं पलीकडे एवढा पाय काढले थोडा आजी ये सारखं तिकडे.
झोपा सरळ सरळ, झोपा सरळ सरळ, झोपा सरळ, झोपा सरळ. सिस्टरला बोला, बीपी पल्स करा, चेक करा. तर हॉस्पिटलपर्यंत आलोय, नेमकं काय त्रास आहे ते बघू आणि पुढची ट्रीटमेंट करायला सांगू त्यांना. तर मित्रांनो, आजींची ऑक्सिजन लेवल पण थोडी कमी आहे. वरचा बीपी जास्त झाला आहे आणि खालचा बीपी कमी झाला आहे. तर डॉक्टरांनी म्हणले पुढची ट्रीटमेंट आम्ही करतोय, तोपर्यंत डॉक्टर डॉक्टरांची ट्रीटमेंट करेपर्यंत तुम्हाला एक मी काम सांगतो, व्हिडिओ आजींच्या घरापर्यंत पाठवा एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.